ACB विभागाने चौकशी केल्यानंतर त्यांना जे काही पुरावे आढळले त्या पुराव्याच्या आधारावर त्यांनी कारवाई केलेली आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आगे आगे देखिए होता है क्या.
भुजबळ तर गेल्यातच दम आहे, हजारो कोटी लुटले आहेत हो, आणि म्हणून भुजबळांना क्षमा नाही.
श्री छगन भुजबळजी, एन्फोर्समेंट डिरेक्टरेटनी गेले काही महिने सातत्याने मनी लॉन्ड्रिंगच्या संदर्भातला तपास केला आणि या तपास केल्यानंतर त्यांना त्या तपासामध्ये जे काही आढळलं त्यानुसार Prevention of Money Laundering Act या कायद्याच्या सेक्शन 19(1) प्रमाणे श्री छगन भुजबळ यांना अटक केलेली आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये घोटाळे या ठिकाणी दाबण्याकरता मदत करू शकत नाही. राज्यातल्या जनतेला हे समजतं काय राजकीय आहे आणि काय राजकीय नाही.
भुजबळ गेला जेलमध्ये, आता घाबरू नका. हे काढा, हे मल्ल्याचे बाप आहे सगळे. देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या यांनी वचन दिलं होतं, यांची जी सगळी अय्याशी आम्ही बाहेर काढणार, सगळा घोटाळा बाजांना जेलमध्ये टाकणार.
जेलमध्ये टाकलं, पुढे काय? आगे आगे देखिए होता है क्या. काय जोरदार भाषण करतो, हौ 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 हौ, जोरदार. म्हणजे असा नट सम्राट या महाराष्ट्राने पाहिला नाही. अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिका म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून. यांच्या घड्याळात 10 वाजून 10 मिनिटं आहेत, पण यांचे 12 वाजल्याशिवाय राहणार नाही.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की
एक ज्येष्ठ नेते आहेत, देशातला ओबीसींचा आवाज म्हणून भुजबळ साहेबांकडे पाहिलं जातं आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भुजबळ साहेबांना मंडळामध्ये घेण्याचा निर्णय केला. आम्ही देखील त्याचं स्वागत केलेलं आहे. मला असं वाटतं की व्यक्तींबद्दल वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं असू शकतात, मला त्या मतांवर काही सांगायचं नाही, पण मला वाटतं की भुजबळ साहेबांसारखा एक ज्येष्ठ मंत्री आणि विशेषतः ओबीसी समाजाचा हितचिंतक हा मंत्रिमंडळात आल्यामुळे त्याचा फायदा होईल.